आहे आहे व्हिडिओ व्हायरल केला यामध्ये एकनाथ शिंदे ज्या हेलिकॉप्टरने आले त्या हे पैशाच्या बॅग शिंदेसेनेकडून आणि मोठ्या प्रमाणात पैशाचा वाटप झाला असा आरोप काय अत्यंत चुकीचा आणि बेजबाबदारपणाचा हा आरोप आहे शिंदे साहेब हे निवडणुकीच्या प्रचार दौऱ्यावर होते आणि हेलिकॉप्टरच्या संध्याकाळच्या वेळेला हेलिकॉप्टर उडत नाही आपल्याला माहिती आहे आणि त्याच्यामुळे हेलिकॉप्टर मधून उतरून मालवण ते वेंगुरला आणि वेंगुर्ला ते सावंतवाडी आणि सावंतवाडी ते मोपा हा प्रवास त्यांनी गाडीद्वारे केला आणि तिथून ते पुढच्या आपल्या सोलापूर दौऱ्याकडे रवाना झाले आता तुम्ही ज्याला दौऱ्यावर असता त्याला तुमच्या कपड्याच्या बॅगा तुमच्यासोबत असणारच त्यांना पैशाच्या बॅगा म्हणणं याच्यासारखी चुकीची बाब दुसरी कुठलीच नाही असं मला वाटतं त्यांनी स्वतः खात्री करून घ्यावी की ते दौऱ्यावर होते आणि दौऱ्यावरचे त्यांच्या स्वतःच्या पी एच्या या बॅग तर स्वतः घ्यायलाच लागतात नाहीतर मग ते कपडे कसे बदलणार पुढचा प्रवास कसा करणार ही साधी गोष्ट आहे आणि त्याच्यातून असं काहीतरी खोटं बोलणं आणि एखाद्याची बदनामी करणं हे अत्यंत चुकीची आणि निषेधार्ह बाब आहे एका दिवसाच्या दौऱ्यावर आलेले नाही तिथून त्यांचा पुढचा दौरा होता मी आपल्याला अगोदरच सांगितलं की तिथून ते पन्हा ठाण्याला गेलेले नाही त्याच्याऐवजी ते त्यांच्या पुढच्या दौऱ्यावर रवाना झाले आणि त्याच्यामुळे त्यांच्या त्यांच्या बरोबर असलेल्या पिये सर्वांच्या कपड्याच्या बागा या त्यांच्या सोबत असणारच त्याच्याशिवाय ते प्रवास कसं करू शकतात रात्री मालवण मध्ये सापडल्याचा दावा करत गाडी पकडली आहे पोलिसांनी निलेश राणेने म्हटले भाजप खुल्याम पैसे वाटते याकडे कसं बघता नाही हा प्रकार तर सगळीकडे चालू आहे इथं सुद्धा बूथवर सुद्धा काही माणसं उभी आहेत आणि ते पैशाचा वाटप करतायत तर आम्ही पोलिसांना या संदर्भात सांगितलेलं होतं आणि पोलिसांनी जाऊन काही लोकांना तिथून हटवलं सुद्धा परंतु हा असे प्रकार निवडणुकीमध्ये होणं चुकीचं आहे असं मला वाटतं आणि त्याच्यामुळे ह्याच्यावर नियंत्रण तर पोलीस यंत्रणेने केलं पाहिजे आणि निलेश राणेंना ते स्वतःला करायला लागलं तर मागच्या त्यांनी हे केलं त्यावेळेला त्यांच्यावरच उलटा खटला दाखल केला गेला किंवा एफ आय आर केला गेला आणि त्याच्यामुळे एकंदरीतच हा प्रकार कसा रोखायचा हे यंत्रणेने ठरवलं पाहिजे काल रात्री त्यांनी केलं त्यामुळे नंतर उशिरा दोघांना त्यांच्यावर कारवाई ठिया एका आमदारांना करावा नाही जलद गतीने जर ऍक्शन घेतली तर आमदारांना असं ठिया आंदोलन करण्याचा प्रश्न उद्भवणार नाही असं मला वाटत आणि त्याच्यामुळे त्याच्यावर ताबडतोब ऍक्शन व्हायला पाहिजे होती आणि ती ऍक्शन झाली असती तर हे प्रकार थांबले असते <laughs> भाजपच्या प्रवक्त्याने असं म्हटलेलं आहे की युती तुटली सिंधुदुर्गात आम्ही सर्वतोपरी तयारी दर्शवलेली होती परंतु भाजपकडून या संदर्भात काहीच रिस्पॉन्स देण्यात आला नाही ही वस्तुस्थिती आहे आणि त्याच्यामुळेच ही युती तुटली नाहीतर युती होण्या आम्हाला कुठलीही अडचण नव्हती भाजपने सिंधुदुर्ग जिल्ह्यात पैसे वाटपाची जी प्रथा सुरू केली असं तुम्ही म्हणताय का मुळात ही प्रथा सुरू करणं चुकीचं आहे असं मी मानतो की ही लोकशाहीला घातक आहे असं मला वाटतं निलेश राण्यांचा वापर केला जातोय असं नितेश राणे काल पुन्हा पुन्हा विचार केलेला आहे का वापर केला जातो असं म्हणणं चुकीचं आहे निवडणुका शेवटी स्वतंत्र लढवला जातो त्याला ते सुद्धा आपली निवडणूक लढवणार आपल्या पद्धतीने आणि भाजपने सुद्धा आपल्या पद्धतीने आपली निवडणूक लढवलेली आहे ह्याच्यामध्ये वापर केला जाण्याचा काही प्रश्न उद्भवत नाही पहिल्या दोन तासाची आकडेवारी आलेली आहे मतदारांनी उत्स्फूर्तपणे बाहेर येऊन मतदान केलेलं पाहायला मिळतंय चांगली टक्केवारी पाहायला मिळते ही एक चांगली बाब आहे जेवढी जास्तीत जास्त मतदान होईल ते लोकशाहीला पूरक होईल त्याने म्हणताय की पैसे वाटप होते जनता निलेश राणी काय म्हणतं मग तुम्हाला शिंदेसेना या पैसे वाटपा पुढे हदबल झाली का हतबल होण्यापेक्षा आपल्याला असं म्हणता येईल की ह्याला कसं तोंड द्यायचं हा एक प्रश्न असतोच आणि त्याच्यामुळे शेवटी निवडणुकातून मग खरं चित्र रिफ्लेक्ट होत नाही दीपक केसरकरांचा एक पाय भाजपात आणि एक पाय शिवसेनेत होता असाही नितेश राणे यांनी आरोप केलेला आहे हा आरोप चुकीचा आहे कारण चांगले संबंध असणं याचा अर्थ त्या पक्षात जाणं असं होत नाही चांगले संबंध अनेकांचे असतात आणि ते तसेच ठेवणं ह्या आपल्या एक परंपरेचा भाग आहे उद्धव ठाकरे असं म्हटलं आमच्याकडे एक गद्दार होता उद्धव ठाकरेंनी शहाजी वापरून टीका केल्या आता बोलतील काय गाडी काय पोलीस त्यांच्या धाडी प्रकरणावर त्यांनी एक विधान केलं उद्धव ठाकरे माहितीप्रमाणे शहाजी बापू सध्या आजारी आहेत आणि आजारी माणसावर एखादा असं कॉमेंट करणं हे चुकीचं आहे असं मला या संदर्भात सांगावं असं वाटत उद्धव ठाकरे यांनी सुद्धा कुठेतरी निलेश राणे यांचं जे काम करते त्याला कौतुक म्हणता पण त्यांनी म्हटलंय की एका बाजूला हात टाकले ज्याच्या घरावर त्याला ज्याच्या घरात पैसे मिळत त्याला अटक न करता फक्त ज्यांनी दाखवून दिलं त्याला अटक झाली हे चुकीचं अशा वक्तव्य उद्धव ठाकरे यांनी सुद्धा चुकीचं हे सर्वच लोक म्हणतात की ज्यांनी हे दिले पैसे त्याला त्याच्यावरच केस झाली आणि ज्यांच्याकडून पैसे मिळाले त्याच्यावर मात्र काही कारवाई झालेली नाही हे सर्वांनाच माहिती आहे उद्धव अजून एक काल विधान केले खोके घेऊन पसार झालेल्या गदारांना त्याची जागा दाखवा असं मतदारांना त्यांनी आवाहन केलं आता हे किती काळ असं चुकीचं बोलत राहणार याला आहे सावंतवाड आपल्या महाराष्ट्रातल्या जनतेने दाखवून दिलेलं आहे खरी शिवसेना कुठली आहे त्याच्यामुळे आमचे सर्वाधिक आमदार निवडून आलेले आहेत त्याचा त्यांनी बोध घ्यावा आणि आता तरी असं बोलणं थांबवावं ते भाजपनं कायमच छोट्या पक्षाला अशा पद्धतीची वागणूक देतं आणि कुठेतरी छोट्या पक्षाने संपवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला वाटतं का महाराष्ट्रात सुद्धा असा प्रयोग सुरू झालाय या संदर्भात आता काही बोलणं योग्य होणार नाही अजून मुंबईची निवडणूक व्हायची आहे मुंबईची निवडणूक झाल्यानंतरच या संदर्भात अधिक बोलणं योग्य ठरेल तुम्ही पैशाचा पैसेचा वापर केला जातो एंबुल वापर केला जातो असा आरोप केला होता त्याच्यावर नितेश राणे काल असं म्हटलं तुम्ही स्थानिक आमदार आहात तुम्हाला याची माहिती असेल तर ती पोलिसांना द्यावी असं त्यांनी आवाहन केलं होतं तुम्हाला पोलिसांना वेळोवेळी आम्ही जाता सुद्धा पैसे वाटले जात आहेत बुथ आपण सुद्धा जाऊन त्याचं पिक्चरायझेशन करू शकता आता पोलिसांनी येऊन हे थांबवलं पाहिजे पोलिसांना कळवणं हे आम्ही करू शकतो परंतु स्वतः जाऊन ते पकडणं हे दुसरेच काहीतरी प्रकार उद्भवण्याची शक्यता असते म्हणजे रात्री आचारसंहिता संपल्यानंतर भाजपच्या कार्यकर्त्यांची गाडी पोलिसांनी पकडली त्यानंतर का उशिरा निलेशाने ठेवल्याचं आंदोलन झालं कारवाई झाली आता देखील सावंतवाडीत काही ठिकाणी ठिकाणी जाऊन पैसे वाटप केले जाते प्रमाणात जिंकण्यासाठी माहिती आहे की काही नेतृत्व संपवायची याच्यासाठी बारेमाग पैशाचा वापर केला जातो काल आशिष शलार यांनी सांगितले की रवींद्र चव्हाण यांच्यावर जे आरोप केले जातात ते पूर्णतः खोटे आहेत आणि भाजप हे सहन करणार नाही असंही त्यांनी सांगितलेलं आहे मी तर स्वतः कधी आरोप केलेला नाहीये परंतु आरोप केले असेल तर त्याची योग्य ती उत्तर दिली गेली पाहिजे असं मला वाटतं शेवटचा प्रश्न वीस हजार मतदार मतदान करणार आहे सावंतवाडीत मग चुरस पाहिला मी तुम्ही मतदान करायला आता थोड्या वेळ निघणार आहात कसं बघता कारण ही नगरपंचायत परिषद सावंतवाडी असेल किंवा वेंगुळला भाजपने प्रतिष्ठेची करत केलेली आहे तुमच्यासाठी प्रतिष्ठेची आहे कशा दृष्टीने झाल्या पाहिजेत पैसे वाटून निवडणुकांचा रिझल्ट करणं अत्यंत चुकीचं आहे आणि त्याला खरा निकाल असं म्हणता येणार नाही त्याच्यामुळे लोकांनी निर्भयपणे मतदान करावं असं मी आज सुद्धा आवाहन करतो उद्या गुन्हा रुजू पाहणार तुम्ही देवाची कृपा असली तर निश्चित शंभर टक्के एवढे वाट पैसे वाटल्यानंतर कुठेतरी मनामध्ये धाकधूक निर्माण होतेच आता आपण जाऊन तिथे पिक्चर करू शकता की पैसे खरोखर वाटले जात आहेत का वाटत नाही कारण पंचवीस वर्ष तुम्हाला सातत्याने लोकांनी दीपक भाई, भाई दा कि दीपक मतदान केलेलं आहे नाही असं आहे की अशा तरी पैशाचा वापर कधी झालेला निवडणुकीच्या दिवशी सुद्धा पैसे वाटायचे हा प्रकार पूर्णपणे नवीनच आहे आणि तसा प्रकार आज सावंतवाडी मध्ये चालू आहे ही वस्तुस्थिती आहे निश्चितपणे हे काम तर पोलिसांनी त्याच्यावर योग्य ती कारवाई करावी आज सुद्धा जी बाहेरून लोक आलेली आहेत त्यांना शहराच्या बाहेर घालवणं आवश्यक आहे कारण एक निवडणुकीचा हे राहिलेलं आहे की ज्या दिवशी निवडणुका सुरू होतात त्यावेळेला बाहेरून आलेल्या लोकांना त्या ठिकाणी एंट्री दिली जात काही पुन्हा एकदा सिंधुर्ग जिल्ह्यात दहशत निर्माण झाली असं आपल्याला वाटतंय का एका अर्थाने याला दहशत आर्थिक दहशत म्हणता येईल